आगामी निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. नेत्यांचे दौरे वाढले आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत आणि प्रत्येक पक्ष आपापल्या विजयाची रणनीती आखण्यात व्यस्त आहे. Maharashtra च्या राजकारणात विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेक विचित्र राजकीय समीकरणं आपण पाहिली आहेत. पण सध्या कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे काही घडत आहे किंवा घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे ते Maharashtra च्या आजवरच्या राजकारणातील सर्वात असंभव आणि विचित्र समीकरण ठरू शकतं. हा वाद आहे कणकवली नगरपंचायत निवडणुकीचा. राज्यात एकमेकांचे गळे धरून एकमेकांना गद्दार आणि चोर म्हणणारे दोन पक्ष म्हणजेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची Shivsena आणि Uddhav Thackeray यांची Shivsena हे दोनही पक्ष चक्क एकत्र येऊन युती करून ही निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ही असंभव युती का? तर एकाच कॉमन शत्रूला त्यांच्याच गडात धक्का देण्यासाठी, आणि हा कॉमन शत्रू म्हणजे भाजप नेते निलेश राणे आणि नितेश राणे म्हणजेच राणे बंधू. ही बातमी खरं तर फक्त एका स्थानिक पातळीवरची चर्चा होती, पण या चर्चेनेच Maharashtra च्या महायुती सरकारमध्ये एक असा स्फोट घडवून आणला आहे ज्याचे धक्के थेट मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यापर्यंत पोहोचले आहेत. कारण या संभाव्य युतीच्या बातमीवर भाजपचे दिग्गज नेते, केंद्रीय मंत्री आणि कोकणातील वादळ म्हणून ओळखले जाणारे नारायण राणे यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. त्यांनी मित्रपक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला कोणताही आडपडदा न ठेवता थेट संबंध तोडण्याचा निर्वाणीचा इशारा दिला आहे. आज आपण याच संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. नारायण राणे इतके आक्रमक का झाले आहेत? कणकवलीत असं नेमकं काय शिजत आहे? राणे आणि ठाकरे यांच्यातील हा जुना वाद काय आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राणेंनी दिलेल्या या संबंध तोडण्याच्या इशाऱ्याचा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या महायुतीवर नेमका काय परिणाम होणार आहे? या प्रकरणाची सुरुवात समजून घेण्यासाठी आपल्याला आधी कोकण, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण आणि त्याचा इतिहास समजून घ्यावा लागेल. सिंधुदुर्ग हा रत्नागिरी हा एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांच्या अविभाज्य शिवसेनेचा अभेद्य किल्ला मानला जात होता आणि या किल्ल्याचे मुख्य शिलेदार होते नारायण राणे. बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले अत्यंत आक्रमक आणि मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारलेले राणे पण दोन हजार पाच साली Maharashtra च्या राजकारणात एक ऐतिहासिक बंड झाला. नारायण राणे यांनी Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत Shivsena सोडली आणि हा रामराम अत्यंत कटुतापूर्ण होता. तेव्हापासून कोकणातील राजकारण हे विकास किंवा पक्ष यापेक्षा राणे विरुद्ध Shivsena याच एका अपक्षाभोवती फिरत राहिलं आहे. आता काळ बदलला. नारायण राणे आज भाजपमध्ये आहेत, ते केंद्रात मंत्री आहेत आणि त्यांची ताकद कोकणात प्रचंड वाढली आहे. दुसरीकडे Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बंड केलं, त्यामुळे राजकीयदृष्ट्या राणे आणि शिंदे हे महायुतीमध्ये मित्र बनले. दोघांचा शत्रू एकच होता, Uddhav Thackeray. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण खरा पेच सुरू झाला तो कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने. कणकवली हा राणे कुटुंबाचा बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यात राणेंच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची कुणाची हिंमत होत नाही. पण याच कणकवलीत एक असं काहीतरी घडलं ज्याची राणेंनी कल्पनाही केली नसेल. एक गुप्त बैठक झाली. या बैठकीला कोण हजर होतं? तर एका बाजूला होते Uddhav Thackeray गटाचे नेते आणि दुसऱ्या बाजूला होते उपमुख्यमंत्री Eknath Shinde गटाचे नेते. राजकीयदृष्ट्या हे अशक्य होतं. शिंदे गट आणि ठाकरे गट जे राज्य पातळीवर एकमेकांचे जीव घेणे शत्रू आहेत, तेच नेते राणेंच्या बालेकिल्ल्यात एकत्र बसून युती करण्यावर चर्चा करत होते. कशासाठी? तर राणे बंधूंना म्हणजेच निलेश आणि नितेश राणे यांना हरवण्यासाठी. ही बातमी नारायण राणे यांच्यासाठी राजकीय धक्क्यापेक्षा वैयक्तिक विश्वासघात होती. त्यांच्या दृष्टीने त्यांचा मित्रपक्ष त्यांच्याच घरात त्यांच्या जन्मजात शत्रूसोबत त्यांनाच संपवण्यासाठी हात मिळवणी करत होता. या संभाव्य युतीच्या बातमीला शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार राजन तेली यांनी एका प्रकारे दुजोराच दिला. त्यांनी अर्थातच गुप्त बैठक हा शब्द नाकारला. ते म्हणाले, कुठेही गुप्त बैठक झालेली नाही, मात्र शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येत बैठक घेतली. या बैठकीत एकत्रितपणे शांततेत निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली. राजन तेली यांचा हा प्रतिष्ठित नागरिकांचा बचाव हाच नारायण राणेंच्या संतापाचा ट्रिगर ठरला आणि यानंतर नारायण राणे यांनी जी पत्रकार परिषद घेतली तिने महायुतीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं केलं. नारायण राणे यांचा रुद्रावतार Maharashtra ने अनेकदा पाहिला आहे, पण यावेळी टार्गेटवर शत्रू नव्हते तर मित्रच होते. जेव्हा पत्रकारांनी राणेंना कणकवलीतील या संभाव्य युतीबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी कोणताही मुलाहिजा न ठेवता बॉम्ब टाकला. राणे म्हणाले, नाही, तसं काहीही होणार नाही. तसं झालंच तर आम्ही Eknath Shinde यांच्या शिवसेनेशी सर्व प्रकारचे संबंध तोडून टाकू. किमान या दोन जिल्ह्यांमध्ये तरी आमचे संबंध तोडून टाकू. हा एक अत्यंत गंभीर इशारा होता. हे समजून घ्या, हा इशारा कुण्या स्थानिक नेत्याने स्थानिक नेत्याला दिलेला नव्हता. हा इशारा महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपच्या एका केंद्रीय मंत्र्याने थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या पक्षाला दिलेला होता. दोनही जिल्ह्यातील संबंध तोडणे म्हणजे केवळ स्थानिक पातळीवर युती तोडणे नाही, तर राज्य पातळीवरच्या महायुतीमध्ये एक उभी फूट पाडण्यासारखं आहे. पण नारायण राणे इथेच थांबले नाहीत. त्यांनी Eknath Shinde यांच्या निर्णय क्षमतेवर आणि त्यांच्या गटावर अत्यंत सडकून आणि वैयक्तिक टीका केली. राणेंच्या रोषाचे मुख्य लक्ष होते शिंदे गटाचे नेते राजन तेली आणि विशाल परब. राजन तेली यांनी प्रतिष्ठित नागरिकांची बैठक घेतल्याचं म्हटलं होतं. त्यावर राणेंनी जो प्रहार केला तो जिवारी लागणारा होता. राणे म्हणाले, राजन तेली हे कोणी मोठे नेते किंवा पदाधिकारी नाहीत. मी तरी त्यांना नेता मानत नाही. मुळात राजन तेली प्रतिष्ठित नागरिकांमध्ये बसत नाहीत, त्यासाठी स्वतःची प्रतिष्ठा हवी. हा एक थेट चारित्र्यावर केलेला हल्ला होता. पण राणेंनी यानंतर जे वाक्य उच्चारलं ते थेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना भिडणारं होतं. राणे म्हणाले, सर्वांनी टाकून दिलेला गाळ Eknath Shinde का जमा करत आहेत हे मला माहिती नाही, सर्वांनी टाकून दिलेला गाळ हे वाक्य या संपूर्ण वादाचा केंद्रबिंदू आहे. हा प्रश्न फक्त राजन तेली यांच्या पुरता नाही. सर्वांनी टाकून दिलेलं गाळ Eknath Shinde जमा करत आहेत हा थेट Eknath Shinde यांच्या राजकीय मॉडेलवर केलेला हल्ला आहे. Eknath Shinde यांनी Shivsena फोडल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या गटातील किंवा इतर पक्षातील अनेक असंतुष्ट नेत्यांना आपल्या पक्षात घेतलं. राणेंच्या मते हे टाकून दिलेले नेते आहेत, गाळ आहेत. राणेंनी शिंदे यांच्या गटाच्या विश्वासार्हतेवरच आणि त्यांच्या पार्टी बिल्डिंगच्या रणनीतीवरच प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. एका मित्र पक्षाच्या केंद्रीय मंत्र्याने दुसऱ्या मित्र पक्षाच्या उपमुख्यमंत्र्याला तुम्ही गाळ जमा करत आहात असं जाहीरपणे विचारणं हे महायुतीत सगळं आलबेल नाही हेच दाखवणार आहे. त्यानंतर राणे विशाल परब यांच्याकडे वळले. ते म्हणाले, विशाल परबही नेते नाहीत. हल्ली विचारवंत म्हणून ते वावरत असले तरी मी त्यांना नेता मानत नाही. विशाल परब मला भेटू दे, मग तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. मला भेटू दे, मग ब्रेकिंग न्यूज मिळेल ही एक उघड राजकीय धमकी होती. भेटल्यानंतर होणारे कठोर राजकीय परिणाम परब यांना भोगावे लागतील असाच इशारा यातून मिळत होता. याचा सरळ अर्थ असा होतो की नारायण राणे कोकणातील त्यांच्या वर्चस्वाच्या बाबतीत शून्य तडजोड करायला तयार नाहीत. पण या इशारामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे जबरदस्त धर्मसंकटात सापडले आहेत. आता Eknath Shinde यांच्यासमोर दोनच पर्याय आहेत आणि दोनही अवघड आहेत. पर्याय एक, जर त्यांनी राणेंच्या इशाऱ्यापुढे गुडघे टेकले आणि कणकवलीत ठाकरे गटासोबतच्या युतीतून माघार घेतली तर ते स्वतःच्या स्थानिक नेत्यांना नाराज करतील. शिंदे हे भाजपच्या विशेषतः राणेंच्या दबावाखाली काम करतात हा संदेश राज्यभर जाईल. शिंदे गटाच्या उरल्या सुरल्या अस्मितेचा हा पराभव असेल. पर्याय दोन, आणि जर त्यांनी राणेंच्या इशाऱ्याला भीक घातली नाही आणि स्थानिक नेत्यांच्या मर्जीनुसार ठाकरे गटासोबत गुप्त किंवा उघड युती केली तर ते कोकणात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याशी थेट पंगा घेतील आणि नारायण राणेंशी पंगा घेणं हे महायुतीला राज्य पातळीवर परवडणार नाही. राणेंचा संबंध तोडून हा इशारा पोकळ धमकी नाही हे कोकण जाणतो. हा वाद आता कणकवलीपुरता राहिलेला नाही. हा वाद महायुतीच्या अंतर्गत समीकरणांवर थेट परिणाम करणारा ठरला आहे. आणि या वादाला आणखी एक तिसरा कोण तर तो म्हणजे Uddhav Thackeray. Uddhav Thackeray यांनी त्यांच्या पक्षाला कडक आदेश दिले, कुठल्याही परिस्थितीत गद्दार म्हणजेच शिंदे गट यांच्यासोबत युती करायची नाही. पण कणकवलीत चित्र उलट आहे. इथे स्थानिक ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना शिंदे गटापेक्षा नारायण राणे हे मोठे शत्रू वाटतात. राणेंना हरवण्यासाठी शिंदेसोबत हातमिळवणी करायलाही ते तयार झाले आहेत. राजकीय शत्रू नंबर एक राणे याला हरवण्यासाठी शत्रू नंबर दोन शिंदे यांची मदत घेण्याची ही अनोखी रणनीती आहे. आता प्रश्न हा आहे की Uddhav Thackeray राणेंना धडा शिकवण्यासाठी स्वतःच्या तत्वांना मुरड घालणार का? ते स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या या अनोख्या प्रस्तावाला मान्यता देणार का? की ते शिंदेसोबत युती नाहीच या भूमिकेवर ठाम राहणार? याच पत्रकार परिषदेत नारायण राणे यांनीही दुसऱ्या बंधूवरही टीका केली. सध्या राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्यात भेटीगाठी वाढत आहेत. ते एकत्र येणार का अशी चर्चा सुरू आहे. यावर राणे म्हणाले, अनेक बातम्या येत आहेत, बंधूच्या भेटी होत आहेत, पण आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी राज आणि उद्धव बोलतात. सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांची नाही. Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधत राणे म्हणाले, ते मुख्यमंत्री असताना काय केलं? सगळं अस्तित्व संपलं, अस्त्र पण संपत चालले, ते संपू नये. राणेंच्या या टीकेतून त्यांचा आत्मविश्वास दिसून येतो. एकेकाळी ज्या ठाकरे कुटुंबाने Maharashtra वर निर्विवाद वर्चस्व गाजवलं, तेच ठाकरे बंधू आज अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडत आहेत आणि आपण मात्र केंद्रात सत्तेत आहोत, हाच संदेश राणेंना द्यायचा आहे. पण मूळ प्रश्न कणकवलीचा आहे. कणकवलीच्या या छोट्या निवडणुकीने महायुतीतील मोठे आंतरविरोध उघड केले आहेत. हा वाद कोकणातील राजकीय वर्चस्वाची लढाई आहे. हा वाद राणे विरुद्ध ठाकरे या जुन्या वैयक्तिक संघर्षाचा नवा अध्याय आहे आणि हा वाद भाजप विरुद्ध शिंदे गट या मित्रपक्षांमधील सत्ता संघर्ष आहे. आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde या गंभीर इशाऱ्यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ते नारायण राणे या शक्तिशाली मित्राला शांत करण्यासाठी स्वतःच्या स्थानिक नेत्यांचा बळी देणार की ते राणेंच्या वर्चस्वाला चॅलेंज करण्याचा प्रयत्न करणार? या एका छोट्या नगरपंचायतीच्या राजकारणावर महायुतीचं भविष्य ठरू शकतं. तुम्हाला काय वाटतं? नारायण राणेंनी दिलेला हा संबंध तोडण्याचा इशारा महायुतीत भूकंप आणेल का? Eknath Shinde राणेंच्या दबावापुढे झुकणार की स्वतःच्या नेत्यांच्या मागे उभं राहणार? आणि राणेंना हरवण्यासाठी Uddhav Thackeray शिंदे गटासोबत युती करण्यास संमती देतील का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.